मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार. हरियाणा विधानसभेच्या किंवा जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं देशामध्ये परत एकदा भाजपचाच करिश्मा दिसतोय आणि काँग्रेस हरणार आहे. काँग्रेस हरत आलेली आहे आणि काँग्रेस भविष्यात सुद्धा हरणार आहे, हे काँग्रेसच्याच अंतर्गत लाथाडीमुळं दिसलेलं आहे. आणि कदाचित मी जे बोलतोय ते महाराष्ट्रातल्या काँग्रेसवाल्यांना किंवा महाराष्ट्रातल्या काँग्रेस धार्जिण्या लोकांना किंवा महा महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या हितचिंतकांना जर कदाचित झोंबत असेल तर मित्रांनो, माझा तो नाविलाज आहे आणि तुम्हाला काही मिरच्या झोंबल्या पाहिजेत आणि त्याच्याबद्दल बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे या मताचा मी नेहमी असतो. आपण चर्चा करतोय हरियाणा विधानसभेच्या निमित्तानं. तिसऱ्यांदा परत भाजपची सत्ता त्या ठिकाणी येऊ पाहते, कारण एकोणपन्नास जागा भाजपने त्या ठिकाणी जिंकल्यात. शंभर किलो जिलेबीची ऑर्डर माननीय मोदी साहेबांनी स्वतःच्या खिशातून पैसे घेऊन त्या ठिकाणी दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, ते थोड्याच वेळात चार पाच वाजता भाजपच्या मुख्यालयात जमतील. काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते, अतिउत्साही लोक, ज्या पद्धतीनं फटाके फोडत होते किंवा जे काय ढोल बडवत होते किंवा बँड वाजवत होते, अक्षरशः त्यांचाच बँड वाजला हे वेगळं सांगायची गरज नाही. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती झालेली आहे, परंतु तिथं नॅशनल कॉन्फरन्स जे अब्दुल्लांचा पक्ष आहे त्यांचीच तिथं सत्ता येते की काय अशी परिस्थिती आहे. कारण पस्तीस जागेवर त्या ठिकाणी त्या अब्दुल्लांचा पक्ष आघाडीवर आहे. पंधरा जागा काँग्रेसला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि अठ्ठावीस जागेवर भाजप त्या ठिकाणी आघाडीवर दिसते. म्हणजे जम्मू काश्मीर जरी तिथल्या प्रादेशिक पक्षाकडं ताब्यात गेला असेल, कारण तीनशे सत्तर हा तिथला सगळ्यात मोठा आणि कळीचा मुद्दा होता. महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यांमध्ये अर्थात देशामध्ये जरी भाजप विरोधी लाट असली तरी हरियाणामध्ये का चमत्कार घडला नाही? सकाळी मात्र नऊ ते साडेदहा पर्यंत एक दीड तासामध्ये काँग्रेस प्रचंड आघाडीवर होती, काँग्रेस ऍक्शन मोडवर होती. काँग्रेस आता शंभर काँग्रेसला बसला जागेवर होती. आणि असं म्हटलं जात होतं, बरेच माध्यमाचे अँकर आणि खास करून हिंदी नाही तुमचा विषय संपलाय, ते म्हणले एक दोन वाजू द्या, संयम बाळगा आणि थोडं धीराने घ्या. आता सरळ प्रश्न आहे, ईव्हीएम मशीन मध्ये गडबड झाली असेल का?
कारण ज्या ज्या की आम्हाला ईव्हीएम मशीन की ईव्हीएम मशीन ही भारतातून हद्दपार झालीच पाहिजे. आणि का सांगता येत नाही? फोन केला करा आणि आकडे वाढवा, असं काही असू शकतं का? असेल नसेल मला माहित नाही. आणि मला ते महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या लोकांना माझी सूचना आहे, काँग्रेसची जी परिस्थिती जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसची झालेली आहे, महाराष्ट्रात same to same copy paste होणार आहे. तुम्ही जोपर्यंत सहयोगी पक्षाच्या नेत्यांना सोबत घेऊन सत्तेमध्ये येत नाही, सत्तेमध्ये बसत नाही, अन्यथा तुमचं काही खरं नाही. हा, तुमचं काही खरं नाही, कारण तुमचा बोऱ्या बिस्तऱ्या बांधून आता तुम्हाला निघावं लागेल. त्याचे दोन कारण आहेत. सहयोगी पक्षांना सोबत घेऊन जर तुम्हाला राजकारण करता येत नसेल, विश्वासात घ्यायचं नसेल, सहयोगी पक्ष, संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी जर तुम्ही सोबत नाही घेतले तर तुम्ही सत्तेत येऊ शकणार नाही. आणि तसाही काँग्रेसचा ऑलरेडी मॉरल डाऊन आहे. आणि जरी त्यांना वाटत असेल की लोकसभेला काँग्रेस प्रचंड यशाने आली, हे लोकांच्या मनातली शक्ती आहे. तुमच्या कर्तृत्वावर महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास नाही. महाविकास आघाडीवर तर मी अजिबात म्हणजे चर्चाच करू शकत नाही, कारण जागेवर मुळं भांडणारे आणि सोबतच्या लोकांचा सन्मान न करणारे महाविकास आघाडीचे लोक सत्तेत येतील असं अजिबात वाटत नाही. आता तुम्ही म्हणाल संतोष शिंदे बोलतोय असं कसं काय बोलू शकतो? मी शंभर टक्के सांगतो, त्याचं कारण सुद्धा असं आहे कारण सुद्धा असं आहे की सत्तेमध्ये येण्यासाठी जी ताकद आणि विश्वास त्यांनी दिला पाहिजे किंवा विश्वास संपादित केला पाहिजे, ते तो विश्वास महाविकास आघाडी किंवा काँग्रेस हे दाखवत नाही. उलट काँग्रेसच्या लोकांना असं वाटतं किंवा ठाकरेंच्या लोकांना असं वाटतं, राष्ट्रवादीच्या लोकांना असं वाटतं, आम्हीच तीन पक्ष म्हणजे सगळं काही आहे, इतरांना आम्ही फक्त वेट बिगारांसारखंच किंवा गृहीतच धरायचं नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. असं जर कदाचित त्या नेत्यांना वाटत असेल तर माझी सूचना आहे, चार गोष्टी मला राजकारणात कळत नसल्या तरी चार महत्वाच्या गोष्टीवर माझा नक्कीच मी विचार करतो किंवा अभ्यास करतो असं म्हणलं तरी हरकत नाही. मी बुद्धिमान तुमच्या एवढा असेल असं तुम्हाला जर वाटत नसेल तर मी म्हणजे गर्वाने आणि अभिमानाने सांगतो की भाजपचा ज्या पद्धतीचा कॉन्फिडन्स आहे, व्यूहरचना आहे आणि त्यांनी सगळ्या महाराष्ट्राला, जसं देशात आता हरियाणा जम्मू काश्मीरमध्ये भाजपवाल्यांनी सगळ्यांना वेड्यात काढलं, तसंच महाराष्ट्रातल्या लोकांना, कितीही महाराष्ट्रातल्या लोकांची भाजपला परत सत्तेवर आणायची इच्छा नसली तरी सुद्धा सत्तेवर भाजपवरच बसणार आहे हे मला सांगायला कुणाच्या सूचनेची गरज नाही. त्याची दोन तीन कारणं आहेत. एकतर काँग्रेसचे अंतर्गत शत्रू प्रचंड आहेत, अंतर्गत, जे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं, महाविकास आघाडी किंवा त्यांची जी काही युनिटी झाली ह्यांच्या नाकर्तेपणामुळे तिसरी आघाडी निर्माण झाली, अन्यथा झाली नसती. चौथी आघाडी सुद्धा होईल. ह्यांना कुणाला सोबत घ्यायचं नाही आणि कुणाला गृहीत धरायचं नाही, आपोआप फरफटत पाठीमागे येतील असं ह्या उद्धव ठाकरेंच्या, काँग्रेसच्या किंवा शरद पवारांच्या लोकांना किंवा ह्या स्वतः नेत्यांना सुद्धा वाटतंय. जर त्यांना सोबत घेणार नसतील, त्यांना त्यांचा वाटा देणार नसेल, तर तुम्ही काय फक्त घोटाळे करणाऱ्यांना आणि सरंजाम प्रस्थापित लोकांना सोबत घेऊन तुमची दुकानं, पक्ष किंवा भूमिका चालवणार आहात का? इथं मात्र तुमचं आता काय होणार नाही. म्हणजे तुम्ही साधी मुंबईची सिनेट निवडणूक जिंकली म्हणजे विधानसभेची, मी तर म्हणतो ती ट्रायल मॅच होती, पण क्वार्टर फायनलमध्ये मात्र तुम्ही हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या सपशेल हरलेला आहात आणि महाराष्ट्रातली जनता तर त्यांच्या पुढची आहे. मी बऱ्याच माझ्या मित्रांना ज्यावेळेस चर्चा केली ते म्हणले ठीक आहे, लोकांमध्ये असंतोष आहे, माझ्या पण मनामध्ये असंतोष आहे, परंतु सत्तेमध्ये जरी फडणवीस साहेबांना किंवा त्यांच्या पार्टीला, पक्षाला जरी हे बसवायचं नसलं आणि उद्या परत असेच महावी म्हणजे काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीच्या जागा जास्त आल्या उद्धव ठाकरेंच्या आणि परत आमदार पळून गेले किंवा पक्ष फोडले तर काय करणार? मी गप्प बसलो. मला त्या प्रश्नाचं उत्तर, कारण माझा काही संबंधच नव्हता, मी काय फार मोठा राजकीय विश्लेषक नाही, परंतु मला एकंदरीत माणूस म्हणून ह्या लोकांचं जे सध्याचं वागणं आहे, विरोधकांचं बद्दल बोलतोय मी, म्हणून सत्ताधारी जोरात आहेत, सत्ताधारी सोसाट आहेत, सत्ताधारी ज्या ज्या व्यूहरचना रचतायत त्याच्यात आपोआप हे विरोधक म्हणून महाविकास आघाडीचे लोक बळी पडतायत, नुसते गळाला लागत नाहीत. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. तुम्ही आता टीव्ही स्क्रीनवर पाहताय महाराष्ट्राची अवस्था काय, याच्यावरून महाराष्ट्राचं चित्र काय असेल. महाराष्ट्राचं चित्र याच्यापेक्षा भयानक असेल. तिथं तरी भाजपने त्यांना थोडं काहीतरी दिलंय. जसं जसं जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तरचा कळीचा मुद्दा आहे, काँग्रेसला वाटलं की आपण आता काहीतरी चमत्कार घडवू, पण तिथला जो प्रादेशिक पक्ष आहे पस्तीस जागा हाणल्या त्यांनी. हो, तुमच्या किती आल्यात बघा, तिथं भाजपच्या सुद्धा बघा. हरियाणा जिंकलं ना भाजपने, एकोणपन्नास कशाला म्हणतात, आणि तुमच्याकडे किती जागा आहेत?
पस्तीस जागेत होणार आहे तुमचं? अजिबात नाही. बहुमताला सुद्धा पंचेचाळीस शेहेचाळीस जागा हरियाणामध्ये लागतात. तेवढ्या जागा आल्यात का हरियाणाच्या? हरियाणापेक्षा किंवा बिहारपेक्षा महाराष्ट्र कितपट किती वेळा मोठा आहे. म्हणजे महाराष्ट्राची बरोबरी इतर कुठलंही राज्य करू शकत नाही अशी चर्चा जरी केली तरी काँग्रेसचं काही खरं नाही असं मला म्हणायचं. मला मी कशासाठी या सगळ्या ह्याच्यामध्ये इलेक्शनच्या निमित्तानं लाही आलो, माझा हा साधा सरळ प्रश्न आहे. माझा प्रश्न याच्यासाठी आहे की काँग्रेसवाल्यांनो, हरियाणा जम्मू काश्मीर तो झाकी है, महाराष्ट्र अभी बाकी है. आणि तुम्ही असंच सगळ्यांना कोलते पाटील करणार असाल किंवा असंच सगळ्यांना तुम्ही डॉमिनेटिंग कल्चर वापरत असाल आणि गृहीत धरून तुम्ही जर निग्लेक्ट करत असाल समविचारी इतर लोकांना, तुम्ही काही करा, तुमचेच लोक तुमच्या लोकांना पाडणार आहेत आणि तिथं इंडिव्हिज्युअल किंवा इतर बाकीच्या पक्षामध्ये जाऊन ते तुम्हाला हरवल्याशिवाय राहणार नाही. मला हे अपेक्षित होतं सांगणं. एकोणपन्नास पस्तीस हरियाणा, जिथं काँग्रेसच प्रचंड प्लस होतं आणि भाजप वीस बावीस जागेवर होतं, तिथं भाजपच आता एकोणपन्नास पन्नास वर गेलंय आणि बाकीचे सगळे इथं म्हणजे तुमच्या जम्मू काश्मीरमध्ये तर एवढा वातावरण निर्मिती केली होती पण काही नाही. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये हितशत्रू असतात, जवळचे असतात, लांबचे असतात, हे सगळं खरं आहे. पण ज्या अडचणीच्या काळात येतात त्याची तरी जाणीव महाविकास आघाडीतले लोक, माझं सरळ स्पष्ट म्हणणं आहे, महाविकास आघाडीचे लोक दुसऱ्याची किंमत ठेवणार आहेत का नाही? जर हा व्हिडिओ कुणी महाविकास आघाडीचा सामान्य कार्यकर्ता पाहत असेल तर माझी त्या कार्यकर्त्याला हात जोडून विनंती आहे की तुझ्या नेत्यापर्यंत किंवा तुझ्या पदाधिकाऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ पाठव. तुमचा शत्रू इतर कुणी नाही, भाजपला तुम्ही शत्रू समजत असाल महाविकास आघाडीतल्या नेत्यांनो, तुम्ही डोक्यातून काढून टाका. तुमचा हितशत्रू तुम्हीच आहात आणि तुमच्याच आसपास बसलेला आहे. तो बरोबर गेम करण्याचं काम करतो आणि सगळं डिस्टर्ब करण्याचं काम करतो. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. पण लोकांच्या मनात जो असंतोष आहे, राग आहे, द्वेष आहे, मत्सर आहे सरकारप्रती, तो सगळा त्यांच्या वेगळ्या वेगळ्या योजनांनी आणि वेड्यात काढण्याच्या स्कीममध्ये डायव्हर्ट करून परत हेच लोक सत्तेवर बसतील अशी शंक्यता शक्यता आणि शंका घेण्यात म्हणजे तुम्ही नाकारू शकत नाही हो. हे वास्तव आहे आणि वास्तव ज्यावेळेस मांडलं जातं त्यावेळेस खरं मांडलं जातं, खोटं कोणाला गोड वाटावं म्हणून अजिबात नाही. बाकी जनता सुज्ञ आहे. काँग्रेसची फिचाट झालेली आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेसने परफॉर्मन्स प्रचारात दाखवला होता, सगळे दिग्गज बडे बडे नेते फिरकले होते, पण काँग्रेस मात्र विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि अंतर्गत शत्रूपासून वाचण्याची गोष्ट आहे. खरं आहे की नाही? धन्यवाद.